आजची रेसिपी आहे शेपूची गरगट्टा म्हणा किंवा पातळ भाजी मी दाखवणार आहे. खूप छान लागते भाजी आणि प्रत्येकाला छान छान कमेंट करत चला. आपण असंच एकमेकांना पुढे घेऊन जायचं आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धर सुपंथ असे थोर लोकांनी म्हटलेलंच आहे. आपण असंच करत पुढे जायचं आहे. आणि कशी झाली भाजी आता दाखवते, नक्की बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.
शेपूची पातळ भाजी बनवण्याकरता अर्धी पेंडी स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहे. अर्धी वाटी तुरीचे दाणे घेऊ, त्याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेऊ, एक मोठा चमचा बेसन, 3 ते 4 वाट्या आता घालू त्याच्यामध्ये पाणी. आता ह्याला झाकण लावायचं आणि मस्तपैकी दणदणीत एक 4 ते 5 शिट्ट्या देऊन घ्यायचं आहे. जसं आपण पालकाची भाजी बनवतो त्याचप्रमाणे ही पण भाजी बनवायची आहे. आणि ओले तुरीचे झाडं आहेत म्हणून मी वापरले, हवं तर तुम्ही डाळ शक्यतो वापरा. तर माझ्याकडे तुरी होत्या आणि तुरी असेल तर तुम्ही वापरू शकता. आता ही तयार झालेली याच्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचे कूट आणि चवीनुसार मीठ घातलेलं त्याच्यामध्ये. आता मस्तपैकी त्याला तडका देऊन घेऊ. आता अगोदर शिजवून घेतलेले वरून तडका द्यायचा, खूप छान लागते. आणि भरपूर असा लसूण वापरला आहे, मिरची आणि लसूण त्याच्यामध्ये. हळद अर्धा चमचा घालून घेऊ आणि हा तडका आहे ना त्याच्यावरती वतून घेऊ. आणि याच्या शक्यतो मिरचीच वापरा, छान लागते. नाही तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता, मिरची आवडत नसेल तर. आणि आता हा तडका देऊन झालेला आहे. मस्तपैकी आणखीन एक दणदणीत त्याला वाफ आणून घेऊ, जे भाजी छान राट होते. आणि तयार झालेली भाजी आता काढून घेऊ. गरमागरम भातासोबत खायला तयार आहे. भातासोबत खावा किंवा भाकरीसोबत खावा, मस्त लागते. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.